मंडळी नमस्कार. आज मी इको फ्रेंडली म्हणजेच पर्यावरणस्नेही गणेशोत्सव याविषयी बोलणार आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध चतुर्दशी असा अकरा दिवस आपण हा गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आणि अध्यात्मपूर्ण भावाने साजरा करतो. अहो, आपला बाप्पा कसा आहे तर निसर्गात रमणारा आहे, तर त्यामुळे गणेशोत्सव साजरा करताना निसर्गाची म्हणजेच पर्यायाने पर्यावरणाची हानी होणार नाही याची दक्षता मी घ्यायला पाहिजे. आता जे गणेशोत्सव आता चालू होणार आणि गणरायाच्या मंडळाच्या ज्या मोठमोठ्या मूर्त्या येत आहेत तर त्यांचा आकार एवढा मोठा आणि परत त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या आहेत आणि त्याला आरास खूप सुंदर केलेली आहे, पण ती थर्माकोलची आहेत आणि रंग संगती नेत्राकर्षक आहे. पण ह्या सगळ्यांचं विघटन व्हायला, मातीत मिसळून जायला खूप काळ ला जावा लागतो. आणि त्या व्यतिरिक्त जेव्हा म मूर्ती आणली जाते आणि मंडपातसुद्धा एवढी कर्णकर्कश ढोल ताशे वाजवले जातात. झांज वाजवली, लेझीम केलं चांगलं आहे, पण ढोल ताशांचा अतिरेक होतो आणि त्याच्याहून जास्त डीजे, तर त्यामुळे ध्वनी प्रदूषण वाढतं आणि मग ह्या गणेशोत्सवाचा, सार्वजनिक गणेशोत्सवाचा त्रास होतो. तर तेव्हा माझा पर्यावरण स्नेही गणेशोत्सव कसा असावा, तर मूर्ती लहान असावी, ती शाडू मातीची असावी आणि त्याला सजावट, डेकोरेशन जे करायचं आहे तर ते कापड, कागद, कापूस, फळं, फुलं, लाकूड अशा सगळ्या उपायांनी माझी मीच करायला पाहिजे. आणि आपण गणरायाला नानाविध पानं फुलं अर्पण करतो, तर त्याला जे प्रिय आहे म्हणजे जसं शमी, मांदार किंवा जास्वंदी, दुर्वा, तर ह्यातलं काहीतरी स्वतः लावण्याचा प्रयत्न कर करून बघायला हवा ना. आणि बरं का, गणराय दैवत कसं आहे तर सोळा विद्या आणि चौसष्ट कलांची अधिष्ठात्री ती देवता आहे. तर गणरायाला नृत्य, गायन, वादन, अभिनय, लिखाण, वक्तृत्व आदी बऱ्याच साऱ्या कलांमध्ये रुची आहे, प्रावीण्य आहे. तर त्यातली एखादी अव कला अवगत करण्याचा प्रयत्न मी कर करून नको का बघायला, सुरुवात करायला हवी ना. तर अशा प्रकारे असा पर्यावरण स्नेही गणेशोत्सव मी साजरा करणार आहे. आपणही तसाच करणार ना? धन्यवाद.